या ठिकाणी जो प्र पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे त्याबद्दल आपण जरा माहिती सांगा.
आज आमच्याकडे नगरपालिकेचा दीर्घ अनुभव असलेला किंवा सहकार चळवळीचा दीर्घ अनुभव असलेल्या आमचे असे अजगर दादांनी प्रवेश केलेला आहे, गुड्डू सेठने प्रवेश केला आहे, चांदभाऊनी प्रवेश केला, असंख्य शिवसेनेमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यावर पडघम वाजायचे होते त्या पद्धतीत चालू झालेलं आहे. आणि आता शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये त्यांनी जो मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून विकासाचा एक मोठा पर्व उभा केलं त्याच्यावर प्रत्येकाचा विश्वास निर्माण झालेला आहे. आणि आज खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल तर मधल्या पाच सहा वर्षामध्ये आपण सावदा शहरात पाणी योजनेसहित अनेक योजना करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक कामं करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याच कामांवर विश्वास ठेवून सावदा शहराचा विकासाला केंद्रस्थानी ठेवून आज ही सगळी मातब्बर मंडळी, अनुभवी लोक, जुन्या नव्या लोकांचा संगम करून एक चांगलं संख्येने शिवसेनेची चांगली एक मोड बांधण्याचा प्रयत्न इथे या जिल्हाप्रमुखांच्या माध्यमातून होतो आहे. आज हे सगळे लोक आले, खऱ्या अर्थाने मी त्यांचं अभिनंदन करेल, त्यांचे आभार मानेल की संघटना वाढत असताना संघटनेमध्ये असे लोक जर आले तर अतिशय तळागाळातल्या आणि शेवटच्या माणसाला न्याय देण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं आहे. आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करत असताना सावदा शहर कुठे मागे मागे राहू नये, सावदा शहरातूनही एक चांगल्या संख्यावर शिवसेनेचं निवडून यावं, नगराध्यक्ष शिवसेनेचं निवडून यावा या दृष्टिकोनातून हे प्रयत्न आहे. आज ते सुरुवात आहे, येणाऱ्या काळात आपल्याला अनेक चित्र अजून बदललेले दिसतील आणि त्या पद्धतीत शिवसेनेच्या माध्यमातून इथे निवडणूक लढली जाईल. येणाऱ्या काळामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश होणार आहे तेव्हा आपण समोर भेटूच. आणि निवडणुकीचं उद्यापासून फॉर्म भरायची सुरुवात होते. मला असं वाटतं की ही शिवसेनेच्या विजयाची नांदी आहे.
अ, शिवसेना स्वबळावर लढणार का निवडणूक?
आता तर आमची स्वबळाची प्रत्येकाची चर्चा आहे, म्हणजे माझी नाही तर प्रत्येक पक्ष स्वबळाची चर्चा करतो. नंतर शिवसेना महाविकास आघाडीचे नेते, जिल्ह्याचे महायुतीचे नेते जे ठरवतील, माननीय गिरीश भाऊ असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील किंवा आमचे अनिल दादा असतील, हे जे ठरवतील त्याप्रमाणे पुढचं आम्ही त्याच्याबद्दल वाटचाल करू. पण आज खऱ्या अर्थाने प्रत्येकाने त्याची ती तयारी केली पाहिजे, पण त्या दृष्टीने आपला प्रयत्न आहे.
काल अ, मंत्री महोदय गिरीश महाजन सावद्याला होते, ते असं बोलले की आम्ही महायुती म्हणून आमचा प्रयत्न सुरू आहेत आणि कालच माझं आमदार साहेबांशी बोलणं झालं, म्हणजे आपल्याशी बोलणं झालं.
प्रत्यक्षात
तर मग अ, काय ते पुढे जाणार का तो विषय?
हंड्रेड पर्सेंट आपल्याला सांगितलं की गिरीश भाऊ, गुलाबराव पाटील साहेब आणि अनिल दादा जे महायुतीतले महत्त्वाचे हे आमचे नेते आहे, हे निर्णय घेतील त्या निर्णयावर पुढे जाऊ ना आम्ही. शेवटी आता ही तयारी तर आपली प्राथमिक तयारी चालली आहे आणि निर्णय तेच घेणार आहे. कालही ते सावदा नगरीत आले तेव्हा त्यांनी मला फोन केला होता, आपण सांगतो बरोबर आहे, त्यांनी मला सांगितलं लगेच आपण बसून करूया, पण त्या दृष्टीने प्रयत्न चाललेले आहे.
नगराध्यक्षपदासाठी आपल्याकडे किती इच्छुक उमेदवार आहेत?
त्याला सगळ्याच गोष्टी तुम्हाला आत्ता जर ओपन करून दिल्या तर तुमच्या लोकांची बातम्या तर राहिल्या पाहिजे की नाही? आम्हाला जरा वेळ येऊ द्या. आमची यु महायुतीची एक बैठक होऊन जाऊ द्या, त्याच्यामध्ये कशा पद्धती आमची वाटाघाटी होते, त्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येतीलच.
Thank you, आभारी.
अ, सय्यद दादा, आज आपण अ, शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल आपण बोलावं.
बरोबर. आज मी एकनाथ शिंदे साहेब, आमचे आमदार, लाडके आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश दिलेला केलेला आहे. म्हणून आता इथून सुरुवात झालेली आहे. थांबेल कुठे हे आम्ही सांगू शकत नाही, पण निर्णय चांगलाच येईल एवढं सांगतो. आता सुरुवात आहे.
Thank you.